शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. मागील चोवीस तासांमध्ये राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये ढगाळ वातावरणासह मोठा अवकाळी पाऊस झालेला आहे. त्याचप्रमाणे उद्या देखील महाराष्ट्रातील वीस जिल्ह्यांना भयंकर अवकाळी पावसाचा इशारा वादळी वाऱ्यासह देण्यात आला आहे. तर मित्रांनो, उद्या आहे बावीस एप्रिल दोन हजार चोवीस सोमवार. उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाचा येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर जाणून घेऊया यामध्ये नेमक्या कोणत्या भागांचा समावेश होतो याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, उद्या सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला सावंतवाडी, निपाणी, कोल्हापूर, त्यासोबतच सांगली, जत, विटा, वडूज, साताऱ्याचा काही भाग, पंढरपूर, इंदापूर, त्यासोबतच सोलापूर, तुळजापूर, बार्शी, बारामतीचा काही भाग, पेठ, लातूर, जामखेड, केज, अहमदपूर, परळी, उदगीर, देगलूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, त्यासोबतच माजलगाव, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, बुलढाणा, चिखली, कारंजा, अकोला, अमरावती, अचलपूर, अकोट, धरणी, बेतूल, वरुड, मुलताई, त्यासोबतच विदर्भातील सिवनी, घोटी, छिंदवाडा, शहापूर या परिसरामध्ये मोठ्या विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पावसाचा इशारा आहे. त्यासोबतच उर्वरित विदर्भात पाहिले असता उर्वरित विदर्भात देखील अवकाळी पाऊस असेल, मात्र काही भागांमध्ये पावसाचा जोर कमी अधिक प्रमाणात असू शकतो. नागपूर, कोडोलीच्या परिसरामध्ये मात्र मोठा पाऊस होईल असे हवामान खात्याने व्यक्त केले आहे. तसेच मित्रांनो, उद्याच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रात देखील ढगाळ वातावरणासह काही परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसराला ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. सर्वाधिक पावसाचा जोर मात्र उद्याच्या दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये पाहायला मिळेल. तसेच कोकणाच्या काही भागात हलके ढगाळ वातावरण असेल. तुरळक ठिकाणी हलक्या सरी देखील झालेल्या पाहायला मिळतील, मात्र फार काही मोठ्या पावसाची शक्यता कोकणात असणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.